मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतला पहिला हप्ता 2 दिवसांपूर्वी महिलांच्या बँक खात्यात जमा झाला. आज बँकेतून पैसे काढण्यासाठी महिलांची मोठी गर्दी दिसून आली. डहाणूच्या कासा इथे बँक ऑफ महाराष्ट्राच्या शाखेबाहेर 500हून अधिक महिला सकाळपासून रांगेत उभ्या होत्या. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी जितेंद्र पाटील यांनी.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता आता महिलांच्या खात्यामध्ये जो आहे तो जमा करण्यात आलेला आहे. त्यानंतर आता महिलांची मोठी गर्दी बँकांबाहेर पाहायला मिळते. मी सध्या पालघरच्या ग्रामीण भागात असलेल्या कासा महाराष्ट्र बँकेच्या परिसरात आहे. आपण बघू शकतात मोठ्या प्रमाणात या ठिकाणी महिलांची जी आहे ती गर्दी पाहायला मिळते. गेल्या 1 ते 2 दिवसापासून जी आहे ती महिलांच्या बँक खात्यांमध्ये जे आहे ते 3000 रुपये जमा करण्यात आले होते आणि आता याच महाराष्ट्र बँकेच्या बाहेर आपण बघू शकतात मोठ्या महिलांची गर्दी पाहायला मिळते. साधारणतः 2 ते 3 तासापासून या ठिकाणी महिलांनी ज्या आहेत त्या रांगा लावलेल्या आहेत आणि कुठेतरी आता याच महिलांकडून जे आहे ते मोठं समाधान व्यक्त करण्यात येते. विरोधकांकडून सरकारवर आरोप करण्यात आला होता कुठेतरी ही योजना जी आहे ती पोल ठरेल, मात्र ही आता बँक खात्यामध्ये महिलांच्या जे आहे ते पैसे जमा झाल्यानंतर मोठा समाधान जे आहे ते व्यक्त करण्यात येते. जितेंद्र पाटील, Pudhari News, Palghar.